जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही एकदा मेल्यानंतर काही वर्षांनी पुन्हा जिवंत होऊ शकता तर तर तुम्ही म्हणाल काय बी बोलते, काय बी फेकते. हा, तुमचा विश्वास बसणार नाही, पण खरंच असं होऊ शकतं. अशा काही कंपन्या आहेत जे असं करण्याचा दावा करतायत. हे करण्यासाठी माणसाच्या शरीराला मेल्यानंतर गोठवलं जातं, ज्याला क्रायोनिक्स किंवा क्रायोजेनिक फ्रीजिंग असं सुद्धा म्हटलं जातं. हॉलिवूडच्या science fiction मूव्हीजमध्ये इंटरस्टेलर, पॅसेंजर, कॅप्टन अमेरिका जर तुम्ही पाहिल्या असतील तर त्या मूव्हीजमध्ये क्रायोनिक्सचा उल्लेख येतो. अनेक अब्जोपती लोकांनी विज्ञानाच्या या चमत्कारावर विश्वास ठेवून या कंपन्यांवर पैसे लावलेत. काय आहे या माणसाला अमर करण्याचा चमत्कार आणि माणूस खरंच अमर झाला तर काय होईल, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. क्रायोनिक्स आणि क्रायोजेनिक फ्रीजिंग या प्रक्रियेत माणसाच्या शरीराला पूर्णपणे गोठवलं जातं, ज्यामुळे त्या शरीरावर वाढणाऱ्या वयाचा आणि बदलणाऱ्या काळाचा कुठलाही परिणाम होत नाही. आता ही प्रक्रिया एवढीच आहे, पण याच्या पुढची स्टेप म्हणजे मृत व्यक्तीला पुन्हा जिवंत करणं आणि हे भविष्यात शक्य होऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. तर माणसाला अमर बनवण्याच्या या प्रक्रियेची सुरुवात होते एका गोष्टीपासून आणि ती म्हणजे ह्युमन स्पर्म म्हणजेच वीर्य. माणसाच्या जीवनाची सुरुवातच त्यामुळे होते, पण तो मुद्दा वेगळा. झालं काय, एकोणीसशे त्रेपन्न साली शास्त्रज्ञांनी मानवी वीर्य गोठवण्याचा एक्सपेरिमेंट केला आणि जेव्हा नंतर ते वीर्य काही स्त्रियांमध्ये प्लांट करण्यात आलं तेव्हा ही प्रक्रिया सक्सेसफुल झाली, कारण त्या स्त्रिया गर्भवती झाल्या. त्यावेळी या प्रक्रियेला क्रायोप्रिझर्वेशन असं म्हटलं गेलं. तेव्हा लावलेला हा शोध आजही अनेक ठिकाणी वापरला जातो, ज्याला आता I V F अर्थात इन व्हिट्रो फर्टिलायझेशन असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर टेस्ट ट्यूब बेबी. तेव्हा शास्त्रज्ञांनी हा विचार सुद्धा केला नसेल की ही पूर्ण प्रक्रिया मानवाच्या संपूर्ण शरीरावर सुद्धा केली जाऊ शकते, शिवाय एका माणसाला सोडून. तो माणूस म्हणजे रॉबर्ट सी एटिंगर. या सर्व गोष्टींचा आधार घेऊन त्यांनी एक पुस्तक लिहिलं, the prospect of immortality, म्हणजेच अमर होण्याची शक्यता. या पुस्तकात त्यांनी क्रायो प्रिझर्वेशन या प्रक्रियेला आणखी मोठ्या पातळीवर नेत मानवी शरीराला गोठवून त्याला काही काळाने पुन्हा जिवंत करण्याबद्दल लिहिलं होतं. या पुस्तकाची खूप चर्चा झाली आणि शास्त्रज्ञांमध्ये एका चळवळीला सुरुवात झाली, ती म्हणजे क्रायोनिक्स. अनेक रिसर्च आणि एक्सपेरिमेंट करण्यात आले. एकोणीसशे सदुसष्ट साली माणसाच्या शरीरावर क्रायोनिक्स ट्रायल करण्यात आलं. ते ज्याच्या शरीरावर पहिल्यांदा हे ट्रायल झालं ते करणारे पहिले व्यक्ती होते जेम्स बेडफोर्ड. अजूनही क्रायो प्रिझर्वेशन मार्फत त्यांचं शरीर गोठवलेलं आहे आणि ते शरीर वाट बघतंय पुन्हा जिवंत होण्याची.
आता या पूर्ण गोष्टींवर अनेक प्रश्न सुद्धा उचलले जात आहेत, जसं की पाण्याला जर गोठवलं तर त्याचा बर्फ बनतो, तर शरीरातल्या सत्तर टक्के पाण्याचा बर्फ झाला तर क्रिस्टल रूपात ते पाणी गोठलं जाईल, ज्यामुळे शरीराच्या पेशी वगैरे फाटतील आणि आपण पुन्हा जिवंत कधीच होऊ शकणार नाही. पण काही कंपन्या आहेत ज्यांच्याकडे या प्रॉब्लेमचं सोल्युशन असल्याचा त्या दावा करतायत. अल्कोर लाईफ एक्सटेन्शन आणि क्रायोनिक्स इन्स्टिट्यूट या त्या कंपन्या आहेत. या कंपन्या एका तत्वावर चालतात आणि ते म्हणजे इन्फॉर्मेशन थिओरेटिक death, म्हणजे जीवन तेव्हाच संपतं जेव्हा मेंदूचं स्ट्रक्चर आणि त्यातली माहिती विस्कळीत होते आणि भविष्यात निर्माण होणाऱ्या तंत्रज्ञानाने सुद्धा आपण त्याला पुन्हा जिवंत करू शकत नाही. म्हणजेच काय, तर आज ज्यांना आपण मृत घोषित करतो त्यातले बरेच जण जिवंत असू शकतात आणि त्यांना क्रायोनिक्स प्रिझर्वेशन मार्फत वाचवलं जाऊ शकतं. या प्रक्रियेसाठी तीन हजार पेक्षा जास्त लोकांनी रजिस्ट्रेशन केलंय आणि पाचशे पेक्षा जास्त लोक क्रायो प्रिझर्वेशन मध्ये ठेवले गेलेत. आता हे सगळे लोक करोडपती आहेत, कारण क्रायो प्रिझर्वेशन करणाऱ्या कंपन्या सुमारे तेवीस लाख ते एक पूर्णांक सहा कोटी रुपये घेतात एका शरीराला फ्रीज करण्यासाठी. पण अजूनही आपण असं म्हणू शकत नाही की क्रायो प्रिझर्वेशन सक्सेसफुल आहे, कारण भविष्यात असं तंत्रज्ञान निर्माण होईलच ज्यामुळे मृत व्यक्तीला पुन्हा जिवंत करता येईल याची काही गॅरंटी नाही. मग मोठमोठे कोट्याधीश या कंपन्यांवर पैसे का लावतायत? तर उत्तर सोपं आहे, मनुष्य प्राणाला असणारी मृत्यूची भीती. आणि ही भीती सर्वात जास्त त्यांना वाटते ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे, एक लक्झरियस लाईफस्टाईल आहे आणि असे लोक स्वतःचं क्रायो प्रिझर्वेशन करून घेण्यासाठी कोट्यावधी रुपये द्यायला तयार आहेत. त्यामुळे कोट्याधीश या कंपन्यांमध्ये पैसा लावतायत. म्हणजे थोडक्यात हा बिझनेस आहे ज्यामध्ये पैसे गुंतवले की त्याचा फायदा होणारच. पण असं तंत्रज्ञान तयार झालं ज्यामुळे मृत लोकांना जिवंत करता येईल तर त्यामुळे पृथ्वी ओव्हर पॉप्युलेट होईल, कारण माणसं मरणारच नाहीत. माणसांना राहण्यासाठी जेवढी उरली आहेत तेवढी जंगलं सुद्धा कापावी लागतील. असं तंत्रज्ञान माणसाच्याच भविष्यासाठी धोक्याचं ठरेल. नैसर्गिकरित्या balance life मेंटेन करण्यासाठी जन्म आणि मृत्यू या गोष्टी आहेत. माणसाने या नैसर्गिक प्रक्रियेला चॅलेंज करायला हवं का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.